AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुदखेडमध्ये आरक्षणासाठी धनगर समाज सरसावला. आमरण उपोषणास पाठिंबा, ST प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी. मुदखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीनं ST प्रवर्गात समाविष्ट करून तातडीनं अंमलबजावणीच्या मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात येऊन राज्यात सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला. मुदखेड तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता, परंतु पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारल्यानं आरक्षण हक्काच्या मागणीसाठी सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना भेटून मागणीचे लेखी निवेदन धनगर समाजाचे प्रमुख लक्ष्मण देवदे, भगवान पानेवार, गजानन कमळे, गुलाब सूर्यवंशी, कानोबा बिस्मिल्ले, नितीन माने, गोविंद बने, अविनाश धारके, वामन गुंठे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
आज धनगर तालुका व शहराच्या वतीनं मुदखेड तहसीलला धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी जे निवेदन देण्यासाठी धनगर समाज जमलेला आहे. आज आमचं आज 10 ते 12 दिवस झालं, 14 दिवस का? 14 दिवस झालं पंढरपूरमध्ये आमचे समाज बांधव बोराडे आणि दीपक बोराडे आणि माऊली हळवे हे बांधव आमचे पंढरपूरमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आज मुदखेड तालुक्यातील सर्व समाज बांधव रास्ता रोको करणार होतो, पण पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसल्यामुळं यावेळेस तर आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य म्हणून थांबलो, पण पुढच्या जर समजा लवकरात लवकर धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडूवर धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी धनगर समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी शासनाला विनंती आहे की आमची ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी आणि धनगर समाजाला योग्य न्याय द्यावा.